तर आज म्हणजे मला धमकी आली अ, की तुला किडनॅप करू, तुला उचलून नेऊ. एक एक अ, आमचा भाई काजल भाई आलाच आम्हाला उचलून न्यायला.
ती रील आणि रिअल मॉम आहे माझ्यासाठी. म्हणजे मी तिला जनरली पण मी मम्माच म्हणते आणि आमचं ऑफस्क्रीन पण सेम बॉन्ड आहे. आई मुलीचंच नातं आहे आमचं.
हाका मारतात, ढवळे मामी असं करून हाक मारायचे. आता ओ खरे बाई असं किंवा ए संगे असं करून हाक मारतात.
आपल्या ज्या ब- बायका असतात त्या तर मला काजू गुंड्या वगैरे, पण जेव्हा लहान मुलं मला असं पास होताना बोल ती ना ती गुंड्या आहे, ती गुंड्या आहे, असं जेव्हा करतात ना.
पण हे star pravah parivaar puraskar सोहळा म्हणजे कल्ला धमाल असते, कारण सगळ्या तुमच्या आवडत्या मालिकांमधले कलाकार आहेत ना, ते एकत्र येतात, धमाल करतात, मजा करतात. आणि laxmichya pavalani ही मालिका तो तुम्हाला आवडते आणि याच मालिकेतील महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारे कलाकार त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. आणि आता किशोरीताई आहेत म्हणजे धमाल होणारच आहे. <laughs> खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी कॉम्प्लिमेंट म्हणजे की खूप सुंदर दिसत आहे तुमचा ग्रीन ड्रेस कोड आहे आजचा.
हा, sea green, sea green, sea green and shades of sea green आणि विथ ऑक्सिडाइज ज्वेलरी.
ओ my गॉड.
माझी ज्वेलरी पण बघा.
<laughs> पण किशोरी, मी इतके इतके पुरस्कार सोहळे आतापर्यंत अटेंड केले, तुमच्यासाठी काय असतं ते फिलिंग? एक red carpet लुक आहे आणि प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं करायचं आहे.
ॲक्च्युली खरं सांगू का, मी अ, बऱ्याच वर्षांनी इथे red carpet वर आले आहे, म्हणजे पाच सहा वर्षांनी. कारण का माझे परफॉर्मन्स असतात आदल्या दिवशी प्री शूटला, पण मी अ, शू अ, ह्याच्या पुरस्काराच्या दिवशी कधीच नसते. तर आज म्हणजे मला धमकी आली अ, की तुला किडनॅप करू, तुला उचलून नेऊ. एक एक अ, आमचा भाई काजल भाई आलाच आम्हाला उचलून न्यायला, मला किडनॅप करायला. आणि त्यामुळे मी आलेच, म्हणजे पण मला यायचंच होतं मनापासून, पण मी आळस करते खरं सांगायचं तर. पण ह्या वर्षी अ, म्हटलं नाही, गेलंच पाहिजे.
तुम्ही काय चार चार लावलेत येऊन इकडे आज. <laughs> पण तुझ्यासाठी कशा पद्धतीने राहते, कारण प्रवाह पुरी परिवाराचा तू पण भाग आहेस आणि रेड कार्पेटवर तो लुक वगैरे करून येणं, काय फिलिंग?
हे म्हणजे एक अ, कमालवाला टास्क दिलेला असतो आम्हाला की हा कलर आणि त्याच्यावरती ही ऑफबीट ज्वेलरी. सो ते टास्क कंप्लीट करायला एक मज्जा असते की हे कसं करू शकतो आपण, काय करू शकतो. सो ती एक्साइटमेंट असते की आपण ह्यावेळेस नवीन काय करूया, वेगळं करूया. सो मजा असते ती.
पण किशोरीताईंसोबत काम करणं म्हणजे अ, आम्ही ऑन कॅमेरा बघतो, ऑन स्क्रीन त्या बॉस लेडी आणि ज्या पद्धतीने परफॉर्म करतात सेटवर, कशा आहेत किशोरीताई? तू त्यांच्यासोबत ते बॉन्डिंग आणि ते सगळं.
ती रील आणि रिअल मॉम आहे माझ्यासाठी. म्हणजे मी तिला जनरली पण मी मम्माच म्हणते आणि आमचं ऑफस्क्रीन पण सेम बॉन्ड आहे. आई मुलीचंच नातं आहे आमचं. म्हणजे माझ्या रिअल मम्मीला पण कधी कधी कॉम्प्लेक्स येईल एवढं, अगं मम्मा मला म्हणाली, मम्मा, म्हणजे ती अशी होती की मम्मा मी मम्मा असं होतं तिचं. त्यामुळे आमचं ते खूप छान बॉन्ड आहे, खूप छान बॉन्ड आहे.
कसं वाटतं इतक्या सगळ्या मुलांची मम्मा बनून?
टचवूड.
<laughs>
मदर इंडिया.
जगत जननी आहे,
मला तेच, मला आमचा मेकअप मॅन जो आहे मोहेश म्हणून, त्यांनी मला नाव <laughs> काय का नाव ठेवलं त्यांनी मला, नाही नाही म- म- नाही मदर इंडिया नाही, काय विश्व विश्वमाता, हां, विश्वमाता असं नाव ठेवलंय मला.
जगत जननी, भारत माता, मदर इंडिया.
आणि हां, खूप मुलं आहेत तुम्हाला, अ, त्यामुळे मुलं मुली मला भरपूर आहेत सगळे. युनिव्हर्सली मम्मा आहे तू, <laughs> त्यामुळे विश्वमाता आहे मी.
आणि तुझ्या कॅरेक्टरला मिळणारे जे काही प्रेम आहे अगदी मालिकेच्या सुरुवातीपासून काय वाटतं? कारण तुझ्या पद्धतीचे जे कॅरेक्टर आपण एका मालिकेतही बघितलं होतं, काजल भाई, आणि तेही पॉप्युलर झालं होतं. तुला कशा पद्धतीचं फीडबॅक मिळत असतात त्याच्यामुळे?
मला म्हणजे ना अम, आपल्या ज्या ब- बायका असतात त्या तर मला काजू गुंड्या वगैरे, पण जेव्हा लहान मुलं मला असं पास होताना बोल ती ना ती गुंड्या आहे, ती गुंड्या आहे, असं जेव्हा करतात ना तेव्हा फार अजून मजा येते की लहान मुलांना पण ते क्युरिओसिटी असते, त्यांनाही ते कॅरेक्टर आवडतं, त्यामुळे अजून मजा येते की वा गुंड्या त्यांच्या डोक्यात काजू गुंड्या ही नावं अशी फिक्स झाली आहेत की ते असं मित्रांना येता जाता पण बघ गुंड्या गुंड्या जात आहे असं करतात.
पण आजच्या या सगळ्या आउटफिटसाठी कुणाचे इनपुट्स आहे, काय काय, किती वेळ लागलाय, काय तुझ्या आउटफिट बद्दल सांग ना.
आम्ही ना शूटिंगला येता जाता गाडीतून दोघी एकत्रच असतो, त्यामुळे आम्ही एकमेकांना फार जास्त इनपुट्स आमचे चाललेले यावेळेस, कारण हिला खूप कन्व्हिन्स करून करून यावेळेस red carpet वरती आणायला मी माझा घाम गाळलेला आहे बऱ्याच जणांनी, खूप जण की नाही यावेळेस ये, त्यामुळे ते तिला मी फार इन्व्हॉल्व ठेवत होते की हे घालूया ते.
कॉस्ट्युम बाय देविका मांजरेकर. आणि ही शोधतच होती हे घालूया ते घालूया, म्हणजे मला पण शरारा वगैरे काहीतरी ट्राय करायचं होतं डिफरंट. तर ती हे मम्मा हे घे, मम्मा ते घे, मम्मा ते घे. पण मग एक अ, हे आलं आणि मग शेवटी अ, देविका म्हणाली नाही मी तुझ्यासाठी चांगलं हे करते. मग शेवटी देविकाने माझ्यासाठी हे छान अ, बनवलं, तर I am comfortable in sari more.
वा, आणि तुम्ही सुंदरही दिसताय दोघं आणि इतकं छान वाटतंय, कारण तुमचा जो काय कलर आहे, जी काही हिरवळ तुम्ही पसरवली आहे red carpet वर त्याच्यामुळे. पण अ, किशोरी, ते इतके इतके वर्षांचा जो मालिका विश्वातला अनुभव आहे, तो प्रवास आहे, या सगळ्यामध्ये काय आता एक्सप्लोअर करू पाहता? म्हणजे निगेटिव्ह शेड असेल किंवा आईची ती शेड असेल, या सगळ्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत खरं तर.
सगळ्या, म्हणजे मी अ, सांगते तुला, मी निगेटिव्ह पण अनुभवली. मी अ, आता जी करते प्रेमळ आई पॉझिटिव्ह शेड्स ती पण मी अनुभवली. मी कॉमेडी आई पण पुणेरी मिसळमध्ये कॉमेडी होते मी. तर त्याच्यामुळे मी सगळ्या अ, सगळे शेड्स मी केले आहेत. त्यामुळे मला अ, आता तुम्ही कुठलीही शेड द्या, मला ना ती मनापासून जगावीशी वाटते. सो मी आता आत्ता जे आहे ती जसं मी अ, ह्याला अ, ढवळे मामी जगत होते ॲक्च्युअल सहकुटुंब सहपरिवारला, ती पण स्टार प्रवाहाची सिरियल होती, त्यांनी पण मला खूप छान नाव दिलं ढवळे मामी म्हणून.
हो, राईट.
अख्खं म्हणजे कुठूनही मला हाक हाका मारतात ढवळे मामी असं करून हाक मारायचे.
ओके.
आता ओ खरे बाई असं किंवा ए संगे असं करून हाक मारतात. तर त्यामुळे ही संगीता पण मी आज जगते रिअली.
पण आज या निमित्तानं सगळं कुटुंब एकत्र येणार, तर तुम्ही मजा करणार आहे, कल्ला करणार आहे, तर टेलिकास्टमध्ये आम्ही बघूच.
हो हो.
एन्जॉय करा. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.